Ahilyanagar चे राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांच्या सततच्या वादग्रस्त विधानावरून अजितदादा चांगलेच भडकलेत. वारंवार समज देऊनही काही सुधारणा होत नसल्याचं दादांनी स्पष्ट करत दादा त्यांची कान उघडणी करण्याची शक्यता आहे. जगताप यांच्यामुळे पक्षाच्या सर्वसमावेशक भूमिकेला तडा जात असल्यानं यावेळी दादांनी मोठा निर्णय घेतलाय. राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी दीपावली सणाच्या निमित्तानं प्रत्येक नागरिकांनी केवळ हिंदू लोकांच्याच दुकानातून खरेदी करण्याचं आवाहन केलं होतं. त्यांच्या या भूमिकेमुळे वाद ओढवला होता आणि त्यावर आज सकाळी माध्यमांशी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे. मी एका कार्यक्रमाला गेलो होतो तेव्हाही त्याला समजावून सांगितलं होतं. तो म्हणाला होता की मी त्यात सुधारणा करेल, पण ते सुधारणा करताना दिसत नाहीयेत, असं अजित पवारांनी म्हटलं होतं.
तो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करत, एक लक्षात घ्या, ती खरेदी करत असताना आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच आला पाहिजे. अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करावी. नाही काय कोणतरी दारा पुरवतो ते सांगाल असं काही नसतं, ते खोटं असतं. पण आपल्या खरेदीत ना आपल्याच माणसाची दीपावली चांगली साजरी झाली पाहिजे याची विचार आपण प्रत्येकाने समाजामध्ये करणं गरजेचं.
त्यांनी अतिशय चुकीचं विधान केलेलं आहे. आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत. एकदा पक्षाची ध्येय धोरणं ठरल्यानंतर पक्षाच्या विचारधारेपासून जर कुठलाही खासदार, आमदार किंवा संबंधित जबाबदार व्यक्ती अशा प्रकारची वक्तव्य करत असतील तर ती वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजिबात मान्य नाही. ही भूमिका आमची कालही होती, आजही आहे, उद्याही राहील.
तर संग्राम जगताप यांच्या सततच्या वादग्रस्त विधानावरून अजितदादा चांगलेच भडकलेत. वारंवार समज देऊनही काही सुधारणा होत नसल्याचं दादांनी स्पष्ट करत त्यांची कान उघडणी केली जाण्याची शक्यता आहे. जगताप यांच्यामुळे पक्षाच्या सर्वसमावेशक भूमिकेला तडा जात असल्यानं दादांनी मोठा निर्णय घेतला आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांआधी ऍक्शन मोडवर आलेले दिसत आहेत, मात्र दुसरीकडे महायुतीमध्ये संघर्ष दिसतोय. कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप नेत्यांनी अजित पवार गट सोबत नको असा सूर आवळलाय. संग्राम जगताप यांच्यावर आता दादा नाराज असल्याचं दिसतंय. त्यांनी स्पष्ट नाराजी आपली जाहीर केली आहे. सणांसाठी हिंदू दुकानातून खरेदी करा असं विधान संग्राम जगताप यांनी केलं होतं आणि त्यामुळे आता संग्राम जगतापवर अजितदादा पवार हे नाराज असल्याचं दिसतंय. त्यामुळे त्यांच्यावर मोठी कारवाई होणार का हे पाहावं लागणार आहे, कारण स्पष्टपणे नाराजी अजित पवारांनी व्यक्त केली आहे.
अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, संग्राम जगताप यांच्यावर कारवाई होणार का? कारण आता दादांनी थेट इशाराच दिलाय.
पर्याय नाहीये पक्षाकडे, कारण याच्या आधी पण जेव्हा जेव्हा संग्राम जगताप यांची भाषणं वादग्रस्त झाली तेव्हा तेव्हा पक्ष अडचणीत आला. राष्ट्रवादी काँग्रेसची साधारण भूमिका अशी आहे की अल्पसंख्याक समुदाय आपल्या सोबत राहायला पाहिजे, कारण तो शरद पवार गटाकडे गेला तर मग त्यांचा जो राजकीय बेस आहे तो कमी होतो. आणि म्हणून आपण बघितलं असेल की विधानसभा निवडणुकीच्या आधीच सांगलीमधनं इद्रिस नायकवाडींना विधान परिषदेची संधी देणं, नवाब मलिकांना उमेदवारी देणं, सना मलिकांना उमेदवारी देणं हे त्यांच्या राजकारणाचा महत्वाचा अंग आहे. आणि आपण शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा मानतो असं सतत अजित पवार बोलत असताना संग्राम जगताप यांच्या या वादग्रस्त वक्तव्यामुळे मात्र पक्षाची अडचण होते असं पक्षाचं मत आहे. म्हणून आज त्यांना नोटीस बजावली जाणार आहे. माझी माहिती अशी आहे की यापूर्वी सुद्धा पक्षानं त्यांच्याकडे विचारणा केली होती की तुमच्या संदर्भामध्ये तुम्ही जे बोलत आहात त्याच्यामुळे पक्षाची हानी होते आहे, परंतु तेव्हाही समाधानकारक उत्तर संग्राम जगतापांना आलं नव्हतं. आत्ताच्या ह्या नोटीसीला जर संग्राम जगताप यांनी समाधानकारक उत्तर नाही दिलं, कारण त्यांनी असं म्हटलं की फक्त हिंदूकडनंच खरेदी करा, तर ते पक्षाच्या विचारधारेच्या विरोधात आहे, तर मग मात्र मोठी कारवाई निश्चितपणे संग्राम जगताप यांच्यावरती होऊ शकते असं दिसतं.
निश्चितच राहुल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर संग्राम जगताप यांची हकालपट्टी होण्याची शक्यता आहे. वादग्रस्त विधानामुळे आता संग्राम जगताप हे चर्चेत आलेत, त्यामुळे मोठी कारवाई होणार का हा प्रश्न, कारण दादांनी थेट संग्राम जगतापांना इशाराच दिलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संग्राम जगताप यांना इशारा दिलाय. थेट नाराजी त्यांनी व्यक्त केली आहे. सणांसाठी हिंदू दुकानातून खरेदी करावी असं विधान संग्राम जगताप यांनी केलं होतं.